एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आदर्श गुरुकुल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जवानांनी केलेल्या यशस्वी ऑपरेशन सिंदूरचे थरारक प्रात्यक्षिक सादर केले. या प्रात्यक्षिकाचे दृश्य पाहून प्रमुख पाहुण्या शहीद रोमित चव्हाण यांच्या मातोश्री वीरमाता वैशाली चव्हाण यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या डोळ्यात अश्रू दाटले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते वीरमाता वैशाली चव्हाण, बालरोग आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संध्याराणी शंकरदास, केंद्रप्रमुख मारुती झिपटे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे तसेच सचिव आणि मुख्याध्यापिका सौ एम डी घुगरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर सांस्कृतिक आणि देशभक्ती प्रेरित उपक्रम रंगले. डॉक्टर संध्याराणी शंकरदास यांनी आपल्या भाषणात स्वातंत्र्य मिळवण्यासाठी झालेल्या बलिदानाची आठवण करून दिली आणि युवकांनी भारताचे भवितव्य घडवण्याची जबाबदारी स्वीकारावी असे आवाहन केले. स्वागत प्रास्ताविकात एम डी घुगरे यांनी पाहुण्यांच्या कार्याचा गौरव करताना देशसेवा आणि त्यागाला वंदन केले. विद्यार्थ्यांनी विविध महापुरुषांच्या वेशभूषा परिधान करून रांगोळीच्या माध्यमातून क्रांतिकारकांचे चित्रण केले. युनेस्कोच्या यादीतील विविध किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करून त्याची माहिती पाहुण्यांना दिली. देशप्रेमावर आधारित नृत्य, गीते आणि मनोगत सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संदीप पाटील यांनी केले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे, सचिव आणि मुख्याध्यापिका M D Ghugare, Green Valley मुख्याध्यापक व्ही एस डोईजड, पर्यवेक्षक एस जी जाधव, प्रशासक S A Patil, M A Chougule, S S Chitte, S S Giri Gosavi, S S Chougule, doctor Shivraj Ghugare तसेच शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.